हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन एक अशी स्वीट डिशची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती म्हणजे पायनॅपलचा शिरा कसा बनवतात, तर हे आपण आता सुरुवात करूया. तर इथे जे सगळं साहित्य लागणार आहे ते मी घेतलेलं आहे. जे जे साहित्य लागणार आहे ते ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. आणि इथे रवा घेतलेला आहे, साखर, त्यानंतर तूप घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, Pineapple Crush, त्यानंतर ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार, आणि घ्यायचे आहेत आपल्याला वेलची पावडर. तर हे इकडे मी एका कढईमध्ये नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे आणि एका साईडला पाणी तापायला ठेवलेलं आहे. एक तांब्या पाणी घेतलेलं आहे मी. आणि हे इथे तूप घालून घेतलेलं आहे, मोठे असे 2 चमचे, म्हणजे मोठी जी पळी असते ना तर ती 2 पळी तेल तूप घेतलेलं आहे. रवा स्वच्छ असा मस्त साफ करून घेतलेला. त्यानंतर हा मस्त असा भाजून घ्यायचा मंद आचेवरती, चांगला आपला जो रवा बारीक रवा असतो मीडियम, तो भाजून घ्यायचा. म्हणजे रव्यामध्ये पण भरपूर असे प्रकार भेटतात, म्हणजे लाडवाचा रवा वेगळा असतो, त्यानंतर आपण शिरा वगैरे बनवतो तर त्याचा वेगळा असतो. तर हे असं मस्त मंद आचेवरती भाजून घ्यायचं. नॉनस्टिकची कढई घेतली ना तर कसं जास्त करून खाली चिपकत नाही. तुपाचा वापर जास्त केला की टेस्टी होतो, म्हणजे कोणताही पदार्थ तूप जास्त वापरलं तर टेस्टी होतोच. पण ज्यावेळी तुम्ही रवा वगैरे असं काही बनवत असाल, लापशी किंवा रवा, तर त्यामध्ये तुपाचा वापर जास्त करायचा. त्यानंतर आता रवा भाजून झालेला आहे, तर आपण आता इथे टाकून घेणार आहे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे घेतलेले आहेत काजू आणि बदाम घेतलेले आहेत, बारीक असे एकदम त्याचं क्रश करून घेतलेलं आहे, जास्त पण मोठे नाही जास्त पण बारीक. आणि वेलची पावडर आहे ते आपण नंतर टाकणार आहे. वेलची पावडर आधी टाकायची नाही, वेलची पावडर आधी टाकल्यानंतर त्याचा जो स्मेल असतो, वास असतो, तर तो येत नाही. तर त्याच्यामुळे आपण जो रवा नंतर रेडी, सगळं रेडी झाल्यानंतर आपण ते वेलची पावडर टाकणार आहे. तर त्यानंतर टाकून घेतलेली मी इथे 1 वाटी साखर घेतलेली. 1 वाटी रव्यासाठी मी 1 वाटी अर्धी वाटी साखर घेतलेली, म्हणजे रव्यानुसार थोडीशी कमी घेतलेली. तर इथे मस्त अशी परत भाजून घ्यायचं रवा, म्हणजे ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर परत एकदा भाजून घ्यायचं. आणि आपण इथे टाकणार आहे चवीनुसार मीठ, जास्त जास्त म्हणजे चवीनुसार म्हणजे जास्त नाही टाकायचं, किंचित असं मीठ टाकायचं, थोडीशी टेस्ट वेगळी येण्यासाठी. तर कसं रवा गोड असतो, शिरा गोड बनणार आहे आपला, म्हणजे पायनॅपलचा शिरा. तर तुम्ही ह्यामध्ये मँगो पल्प पण ॲड करू शकता. तर त्यानंतर आपण इथे टाकणार आहेत गरम पाणी. तर गरम पाणी एक मी तांब्या गरम, एक तांब्या घेतला होता, एक तांब्या गरम पाणी घेतलं, तर ते रव्यामध्ये आता ॲड करून घेणार आहे. आणि मस्त असं ढवळून घ्यायचं. आणि जो Pineapple Crush घेतला होता, जो की मी आता केकसाठी वगैरे वापरते, तर त्यातलाच हा क्रश आहे, तर तो मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मस्त असे ड्रायफ्रूट्स घालायचे. तुम्हाला जर हे केसर आवडत असेल तर केसर पण ॲड केला तरीही चालेल, पण ऑलरेडी आपला जो कलर असतो तर तो पायनॅपलने येलो होतोच, तर त्यामुळे मी केसर नाही ॲड केलेला. तर इथे मस्त असं उकळी आलेली आता, आणि झाकण ठेवून देणार आहे आपण आता ह्याच्यावरती. त्याच्या आधी आपण इथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तर ते दूध काय मी तुम्हाला दाखवलं नव्हतं त्यावेळी.
तर हे दूध 1 वाटी घ्यायचं. तर त्यामध्ये आता मिक्स करून घेतलं मस्त असं, कुठेही गुठळ्या झालेल्या नाही आहेत. तर एकदम मंद आचेवरती हे सगळं भाजून घेतल्यानंतर हे सगळं टाकून घ्यायचं. झाकण ठेवून द्यायचं 10 मिनटं. 10 मिनटानंतर परत एक, सॉरी 5 मिनटानंतर परत एकदा खोलून बघायचं. पाणी मस्त याच्यातलं आटलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती थोडीशी बारीकच करून ठेवायची आणि चांगला असा ढवळत घ्यायचा. ढवळत घेतल्याने काय होते की ज्यामध्ये ते छोटे छोटे समजा हे राहिले असतील, गुठळ्या राहिल्या असतील तर ते मोडल्या जातील आणि चांगला रवा आपला शिजणार. तर त्यासाठी ते मस्त असं मंद आचेवरती भाजून घेतला. त्यानंतर हे सगळं इंग्रेडियंट्स टाकून घेतले आणि त्यानंतर आता लास्टला आपण टाकणार आहेत इथे वेलची पावडर. वेलची बारीक केलेली आहे, 5 ते 6 वेलची घेतलेली. वेलची जर तुम्हाला फ्लेवर पायनॅपलचा ओरिजिनल बाग खायचा असेल तर तुम्ही वेलची नाही टाकलात तरी चालेल. थोडं वेलची टाकल्यानंतर टेस्ट त्याची वेगळी येते. आणि चांगलं असं हलवत राहायचं जोपर्यंत आपला जो रवा आहे त्याच्यातलं पाणी सगळं दूध किंवा पाणी असेल तर ते आटत नाही तोपर्यंत. मस्त असं इथे सुकलेलं आहे आता, एकदम मस्त असं झालेलं परफेक्ट असा. तुपाचा वापर जास्त केल्याने रवा सुंदर होतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा अशी ही रेसिपी. आणि ह्याच्यामध्ये पायनॅपलऐवजी तुम्ही जे आपला आमरस असतो ना, म्हणजे आंब्याचा पल्प असतो, तर तो ॲड केला तरीही चालेल. मस्त असं इथे शिरा झालेला आहे, पाइनअँपल शीरा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि आंब्याचा पण आता सीझन चाललेला आहे, तर आंब्याच्या रेसिपी खूप साऱ्या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर त्या आपण बघून घ्या नक्की. मस्त असं इथे जर रवा चांगला भाजल्यानंतर इथे आपण म्हणजे रवा चांगला भाजला ना की चांगला असं बनतो. त्यानंतर मी इथे असं इथे मूज मारून घेते, म्हणजे इथे कसं आहे, मूज म्हणजे कसं वाडी काढून घेतात तसं त्या प्रकारे इथे एका पेल्यामध्ये ठेवलं. त्यानंतर इथे केळीचं पान नाही आहे, तर हे केळीचं इथे ताट आहे, तर त्याच्यामध्ये इथे ठेवलं आणि वरतून मी तुळशीचं एक पान घेतलेलं आहे. तर दिसायला डेकोरेशन केलं तर मस्त असं दिसते. वरतून तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात म्हणजे डेकोरेशनसाठी. तर मस्त असं झालेली आहे रेसिपी आपली, झटपट अशी आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा नक्की करा. कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मंथनचा रिव्ह्यू घेऊया. आमच्या स्वराला विचारूया शिरा कसा झालाय. कसा झालाय स्वरा?
छान झालाय.
दक्ष कसा झालाय?
छान झालाय.
मंथन
एक नंबर शिरा.
हे करा एन्जॉय.